अष्टविनायकातील प्रथम स्थान असलेल्या मोरगाव नजीक पीराचा मळा इथं पीरसाहेब सुरू आहे. यानिमित्त एक सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी रक्तदान करून सामाजिक संदेश दिला. मोरगाव इथं हिंदू आणि मुस्लिम दरम्यानचं प्रतीक म्हणून पीरसाहेब हे मंदिर प्रसिद्ध आहे. दरवर्षी इथं विविध कार्यक्रमानं यात्रा साजरी होते. हरिभक्तपरायण पिराजी नेवसे महाराज यांच्या पुढाकारानं प्रथम पशुहत्या बंद करण्यात आली. दरवर्षी इथं हरिनाम सप्ताह सुरू असतो. येथील यात्रेमध्ये सामाजिक संदेश देण्याच्या हेतूनं मोरगाव इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी स्वयंस्फूर्तीनं तरुणांनी रक्तदान केलं. मोरगाव येथील माजी सरपंच निलेश केदारीसह छगन निवसे आणि युवा कार्यकर्ते नाना निवसे यांच्या पुढाकारानं सर्वांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला.
मोरगाव आणि या मोरगावमध्ये पीरसाहेब यात्रेनिमित्त या ठिकाणी आज अखंड हरिनाम सप्ताह ज्याप्रमाणे राबवला दरवर्षी जातो, त्याचप्रमाणे या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन पीरसाहेब यात्रा मंडळ आणि या ठिकाणी एनी फिटनेस जिमच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. सकाळपासून चांगला प्रतिसाद आहे. ज्याप्रमाणे अन्नदानाला महत्त्व असतं, जीवदानाला महत्त्व असतं, त्याचप्रमाणे रक्तदानाला अतिशय महत्त्व असतं. आपण या बघतो की लहान मुलांचे अपघात किंवा या ठिकाणी गाड्या चालवणाऱ्याचे अपघात रस्त्यावर होत असतात आणि काहींचं रक्त वाचून त्या ठिकाणी जीव जात असतो. आणि म्हणून एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी रक्त वाचून कुणाचा जीव गेला नाही पाहिजे, त्या ठिकाणी त्याला ताबडतोब रक्त मिळलं पाहिजे. आणि म्हणून एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी मोरगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी पीरसाहेब यात्रा मंडळ राबवत आहे आणि याची प्रेरणा सगळ्यांनी घ्यावा. सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन करावं.
प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Morgaon, Baramati.